बांधकाम कामगारांना योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सहकार्य करणार डॉक्टर अतुल भोसले. कराड दक्षिणमधील एक हजार एकसष्ट जणांना गृहोपयोगी साहित्याचे वितरण. महिलांची कार्यक्रमाला प्रचंड गर्दी. कराड दक्षिणमधील एकही बांधकाम कामगार शासनाच्या योजनेपासून वंचित राहणार नाही, याची काळजी भाजपच्या कार्यकर्त्यांनी घ्यावी. बांधकाम कामगारापर्यंत या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी कार्यकर्त्यांनी व्यापक स्तरावर प्रयत्न करावेत, त्यासाठी लागेल ते सहकार्य करण्याची ग्वाही भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारी सदस्य डॉक्टर अतुल भोसले यांनी दिली. पाचवड फाटा येथील आनंद मल्टीपर्पज हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य इमारत व इतर कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना मोफत गृहोपयोगी साहित्य सुरक्षा संच पेटीचे वितरण केले जाते. डॉक्टर अतुल भोसले यांच्या हस्ते कराड दक्षिणमधील एक हजार एकसष्ट जणांना गृहोपयोगी साहित्याचे वितरण करण्यात आले. तसेच पात्र बांधकाम कामगाराच्या मुलांना शिक्षणासाठी शिष्यवृत्तीचे धनादेश देखील डॉक्टर भोसले यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. या प्रसंगी बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे अधिकारी शेख यशवंतराव मोहिते, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्रीरंग देसाई, माजी जिल्हा परिषद सदस्य सुश्याम बाला घोडके, डॉक्टर सारिका गावडे, वर्षा सोनवणे, भाजपा कामगार मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष दादाभाऊ उमराणे, तालुकाध्यक्ष रुपेश देसाई, योगेश पाटील, सागर पाटील, विकास साळुंके, पल्लवी पवार, सुरेखा माने, रिवरा देसाई, तनुजा धुमाळ यांच्यासह बांधकाम कामगार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.